शासनाच्या योजनेअंतर्गत झालेल्या जल्लोषादरम्यान धक्कादायक प्रकार उघड झालाय. शिंदे सेनेच्या शाखा प्रमुखाला भाजपचे माजी नगरसेवक Narayan Pawar यांनी कानशिलात लगावली असा आरोप करण्यात आलाय. या प्रकरणाची नोंद ठाण्यातल्या Naupada पोलीस ठाण्यात तक्रार म्हणून करण्यात आली. जल्लोषाच्या वातावरणात अचानक झालेल्या मारहाणीमुळे परिसरात खळबळ माजली असून दोन्ही पक्षांमध्ये तणाव निर्माण झालाय. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.
काही आपले स्थानिक नगरसेवक Narayan Pawar यांनी आमच्याकडे येऊन आम्हाला अ, अ, बोलले, मी बिल्डिंग बांधले, हे केलं, ते केलं. बोललो ठीक आहे. तर आन- आणि आम्हाला ध- धमकी दिली की तू तुम्ही अ, हे काय करता आणि माझ्या कानफडात मारली, तुला सोडणार नाही, तुला हे कराल ते कराल. आमच्यावर, आम्ही त्यांच्याबरोबर आमच्या स्थानिक इथले असताना आमच्यावर ल- लो- ते लोकप्रतिनिधी आहेत तिथे, तरी पण त्यांनी माझ्यावर अ, हात उचलला.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.